नमस्कार, माझं नाव संजय साहेबराव कासे. रिजनल टीचर्स ऑर्गनायझेशन ही संस्था आमची नव्याने स्थापन झाली दोन हजार चोवीस आणि या संस्थेचं अध्यक्षपद हे माझ्याजवळ आहे. माझ्याबरोबर माझे सहकारी संस्था प्रतिनिधी कार्याध्यक्ष श्री संजय खटके सर आहेत, उपाध्यक्ष श्री भरत पाटील सर आणि सोशल मीडिया प्रमुख श्री आशिष देशमाने सर आहेत. संघटनेचा उद्देश जो आहे तो अशैक्षणिक कामातून शिक्षकांची मुक्तता व्हावी. आता मुक्तता हा शब्द आम्ही घेतला, याचं कारण असं आहे की बरेच वर्षापासून हा भाग चालू आहे की इलेक्शन ड्युटीपासून म्हणजे सर्वेपर्यंत जे अहवाल तयार करायचे, यामध्ये आमचा प्रायमरी टीचर आहे, माध्यमिक शाळेचा शिक्षक आहे, अनुदानित विनाअनुदानित सर्व प्रकारचे शिक्षक याच्यामध्ये गुंतवले जातात. राष्ट्रीय कार्य किंवा इतर काम म्हणून ते ॲक्सेप्ट केलं गेलं, पण याचा परिणाम क्वालिटी एज्युकेशनवरती जास्त होतो. ते जास्तीत जास्त जे अशैक्षणिक काम आहे, जे शाळाच्या बाहेरचं आहे, जनगणना असेल किंवा अहवाल निर्माण करणं असेल, हे सर्व कमी करून शिक्षकाला जादाचा वेळ हवा आहे टीचिंगसाठी, शिकवण्यासाठी, जेणेकरून आपलं जे पुढचं भवितव्य आपण विद्यार्थ्यांना कन्सिडर करतो त्या भवितव्याला एक योग्य दिशा देण्यासाठी, क्वालिटी एज्युकेशन वाढण्यासाठी शासनाकडे आम्ही आणि जबाबदार जे पदाधिकारी आहेत त्यांच्याजवळ विनंती करतो, निवेदन करतो की त्यांनी शिक्षकाला यातून मुक्त करावं आणि जास्तीत जास्त वेळ शिक्षकाचा शाळेत कसा होईल, जास्तीत जास्त मुलांना शिक्षक कसे उपलब्ध होतील, चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण मुलांना कसं मिळेल, यासाठी शासनाने त्यांना जादाचा वेळ द्यावा, संधी द्यावी, ही आमची संघटनेकडून त्यांना विनंती आहे. तसेच शिक्षकांना जे अशैक्षणिक कामं सांगितली जातात पण ती ऑनलाईन पद्धतीनं करा म्हणून पण सांगितलं जातं. बराचसा भाग असा आहे कोकणपट्टाचा घ्या किंवा दुसरा इतर महाराष्ट्रातला भाग आपण कन्सिडर करतो, तिथं रेंजचे इश्यू आहेत, नेटवर्क नाही आहे, नेटवर्क नाही त्याच्याबरोबर शिक्षकांना स्वतःचे डिव्हाइस यूज करावे लागतात, शाळामध्ये कम्प्युटर उपलब्ध नाही, अशा वेळी शिक्षक शाळेच्या बाहेर जाऊन तो कामं करतो. कधी कधी शाळेच्या वेळेनंतर ती कामं केली जातात आणि क्वालिटी एज्युकेशन यामुळं पूर्णपणे ढासळते. यासाठी शासनाने त्यांना काही कम्प्युटर्स उपलब्ध करून द्यावे, काही मोबाईल्स उपलब्ध करून द्यावे कामासंदर्भात, जे शाळेच्या कामकाज पूर्ण करत ते ते पूर्ण करू शकते. अशा काही उपाययोजना जर करून देता आल्या तर त्या द्याव्यात आणि शिक्षकांना जादाचा वेळ शाळेमध्ये शिकवण्यासाठी मिळावा, जेणेकरून क्वालिटी एज्युकेशन वाढेल, हाच आमचा याच्या मागचा हेतू आहे. म्हणून अशैक्षणिक कामं जी शिक्षकांना दिली जातात त्यातून शिक्षकांना बाजूला करणं गरजेचं आहे. आमचे ऑर्गनायझेशन विद्यार्थी, पालक, सर्व स्तरातील शिक्षक तसेच अनुदानित, विनाअनुदानित, कायम स्वयं स्वयं अर्धसहाय्यित, कायम विनाअनुदानित सर्व प्रकारच्या शिक्षकांना एकत्रित घेऊन ही संघटना पुढे चाललेली आहे. योग्य मार्गाने, योग्य मार्गदर्शनाने आणि न्यायासाठी, हक्कासाठी आम्ही योग्य पद्धतीने शासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तरी सर्व शिक्षकांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलं जावं, त्याच्यावरती योग्य पद्धतीनं लवकरात लवकर निर्णय मिळावे आणि शिक्षकांना क्वालिटी एज्युकेशनसाठी शैक्ष अशैक्षणिक कामातून मुक्तता देऊन शिक्षणासाठी जादाचा वेळ मिळण्यासाठी सहकार्य करावं एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
रिजनल टीचर असोसिएशन या संघटनेच्या माध्यमातून आमच्या या संघटनेची स्थापना मेमध्ये झाली आणि मेपासून आम्ही जे काय आमचं महत्त्वाची जे काय काम आहे, म्हणजे जे काय संघटनेच्या माध्यमातून त्याची सुरुवात आम्ही लगेचच केली होती. आणि त्याच्यामध्ये पहिला जो आमचा उपक्रम आहे तो म्हणजे अशैक्षणिक कामातून शिक्षकाची मुक्तता होणे. यामध्ये प्रामुख्याने प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज या शिक्षकांकडे इतर कामे म्हणजे शैक्षणिक सोडून इतर कामाचा बोजा खूप वाढलेला आहे आणि हा बोजा कमी करण्यासाठी याच्यावर बरेचसे आंदोलन झाले तरीसुद्धा शासनाचं लक्ष याच्याकडे वेधलं जात नव्हतं. आणि म्हणून आम्ही हा एक गंभीर प्रश्न आहे शिक्षकांसमोरचा, हा प्रश्न आम्ही आमच्या या संघटनेच्या माध्यमातून आता समोर आणलेला आहे. या अशैक्षणिक कामामुळं विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होतंय, त्याचबरोबर शिक्षकांची मानसिकता सुद्धा त्या ठिकाणी त्याचं खच्चीकरण होतंय. कारण शिक्षकांच्या मूळ कामापासून विद्या त्याला जे काही मूळ काम आहे, त्याचं शैक्षणिक काम आहे, विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवणं आहे, त्या शिक्षण संस्थेचं गुणवत्ता वाढवणं आहे, त्या कामापासून इतर कामाकडे त्याचं जास्त या शैक्षणिक कामामुळं लक्ष वेधलं जातं आणि त्याचा निश्चितच परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होत आहे. आणि त्यामुळं ही जी काही अशैक्षणिक कामं आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण जर विचार केला तर प्राथमिक जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये ही समस्या खूप जाणवते. त्यानंतर माध्यमिक जो काही विभाग आहे या विभागाकडे सुद्धा ही समस्या खूप जाणवत आहे आणि म्हणून याच्यावर एक आंदोलन आम्ही उभा करणार आहोत. त्याच्यातला एक प्रमुख म्हणजे आमचं जे पहिलं या ठिकाणी आंदोलनाचा जो भाग असणार आहे तो म्हणजे उपोषणाचा भाग आहे. हे उपोषण आमच्या या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष केनी सर, प्रवीण केनी सर आहेत. हे पंधरा ऑगस्टला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या उपोषणाची सुरुवात करणार आहे. पंधरा ऑगस्टला उपोषणाची नोटीस देऊन त्या संदर्भात त्याच दिवशी उपोषण करणार आहेत की जेणेकरून हा जो मेसेज आहे हा मेसेज सरकारपर्यंत पोहोचेल आणि या अशैक्षणिक कामाच्या संदर्भात शासनाकडून पॉझिटिव्ह याच्यावर विचार होईल. त्या संदर्भात आम्ही शासनाला सुद्धा काही उपाययोजना सुद्धा सुचवणार आहोत की जेणेकरून ही जी काही अशैक्षणिक कामे आहेत ते आम्ही नुसतं अशैक्षणिक कामे जी आहेत ती शासनाकडे या पद्धतीने मागणी करणार आहोत की ती कोणाकडे द्यावी किंवा त्याच्यावर काय उपाय करता येतील या संदर्भात सुद्धा आम्ही त्याच्या नियोजन करणार आहोत.